beed loksabha मतदारसंघासाठी महायुतीने pankaja munde यांच्या नावावर शिक्कामोर्तब केले. मात्र महाविकास आघाडीकडून अद्यापपर्यंत कोणत्याही नावाची घोषणा झालेली नाही. एकीकडे महायुतीचे सर्व घटक पक्ष, त्यांचे कार्यकर्ते निवडणुकीच्या तयारीला लागले असताना महाविकास आघाडीच्या गोटात मात्र शांतताच आहे. sharad pawar नेमका कोणता उमेदवार देत आहेत याकडे जनतेचे लक्ष लागलेले होते. मात्र आता ही उत्सुकता संपलेली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने बीडसाठी bajrang sonavne यांना रिंगणात उतरवण्याचे ठरवलेले आहे. sharad pawar गटाच्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली असून यात bajrang sonavne यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून बीड लोकसभेसाठी अनेक जण इच्छुक होते. त्यातच काही दिवसापूर्वी ajit pawar गटातून शरदचंद्र पवार गटात प्रवेश केलेले bajrang sonavne उमेदवारीचे कडवे दावेदार होते. मात्र त्यांच्यासोबतच jyoti mete यांचे नाव देखील चर्चेत आल्याने काहीसा संभ्रम निर्माण झाला होता. त्याला आता पूर्णविराम मिळालेला आहे. शरद पवारांनी अखेर bajrang sonavne यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आता बीडमध्ये भाजपच्या pankaja munde आणि महाविकास आघाडीचे bajrang sonavne यांच्यात लढत होणार आहे. नुकतेच sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी यादी प्रसिद्ध केली. त्या यादीमध्ये beed loksabha मतदारसंघासाठी bajrang sonavne यांच्या नावाची पुष्टी मिळालेली आहे. त्यामुळे जनतेमध्ये, विरोधकामध्ये तसेच महाविकास आघाडीच्या घटक पक्षामध्ये जो संभ्रम निर्माण झाला होता त्याला आता पूर्णविराम मिळालेला असून सर्व पक्ष आता तयारीला लागलेले आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये bajrang sonavne यांनी प्रीतम मुंडेंना चांगलीच टक्कर दिली होती. त्यांचा केवळ सुमारे 1.5 लाख मतांनी पराभव झाला होता. मात्र यावेळेस जिल्ह्यामध्ये वातावरण वेगळे असल्याने bajrang sonavne यांच्या नावाची चर्चा पुन्हा एकदा जिल्ह्यात सुरू झालेली आपल्याला दिसत आहे. bajrang sonavne यांना उमेदवारी दिल्यामुळे निश्चितच भाजप व महायुतीमधील घटक पक्षामध्ये टेन्शन वाढल्याचं चित्र दिसत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या pankaja munde निवडून येतील किंवा राष्ट्रवादीचे bajrang sonavne निवडून येतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून लाईक करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी Marathi Yugला सबस्क्राईब करा. धन्यवाद.